नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. गुरुवारपासून पुढील पाच दिवस ऑनलाईन पासपोर्ट सेवा पोर्टल हे बंद असणार आहे. तांत्रिक देखभालीसाठी ऑनलाईन पासपोर्ट सेवा पोर्टल गुरुवारी रात्री आठ वाजल्यापासून पाच दिवस म्हणजे दोन सप्टेंबरपर्यंत सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असणार आहे. त्यामुळे या कालावधीत पासपोर्टच्या कामासाठी भेटीच्या वेळा देखील देण्यात येणार नाहीत. आधी दिलेल्या भेटीच्या वेळांमध्ये सुद्धा फेरबदल केला जाणार आहे. परराष्ट्र खात्याच्या अंतर्गत पासपोर्ट सेवा येत असल्यानं तांत्रिक देखभालीसाठी पोर्टलचं काम काही दिवस बंद ठेवण्याचा निर्णय परराष्ट्र खात्यानं घेतला आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.